तर मित्रांनो बघितलं का, बारामती त्या भिगवणमध्ये पोचलो. सोमान मी ग- पांडूची गाडी घेऊन आलो या काळी. ते कशासाठी आलोय तर बघितलं का इकडं कोण आलंय आपल्या पशी? तर आपल्या पशी आल्यात गुड्डी, माऊली आणि इकडं वहिनी. पप्पा कुठे गेलाय? कवा गेलाय? हा?
बाथरूमला.
हा?
बाथरूमला.
काय
कुत्तीचा दादा.
बाथरूमला? वय बाथरूमला बाथरूमला म्हणतोय.
हा.
बरं, कस काय झाला प्रवास? हा
डोकं दुखायला लागलं.
होय, रेल्वेचा प्रवास एक नंबर आहे का? हा, तर बघू आता बाप्पा येईन. बाप्पा गेलाय बाहेर, कुठतरी गेलाय बाप्पा. माऊली काय चाललंय, बरं आहे का? यायचं ना यायचं नाही म्हणतो ना, ब- हळूच दांडी हाणताय आहे का नाही?
उद्या यायचं म्हणत होता.
होय,
चला आणा बॅग, चला.
तर बघितलं का का इकडं पण मेजर पण आलं, बाहेर गेलता कुठतरी. आणि कुठे गेलता आता इकडं?
तरी नाही.
माऊलीने सांगितलं आम्हाला बाथरूमला गेले म्हणून.
हा, बाहेर गेला.
इकडं ताई माझी. होय ताई, हा हा, चला. कुठे पप्पी नाही दिली मला?
पुढे कशी पडले?
कुठे पडली?
इथं पडली असेल बाबा बाबा करू लेकरं पडली.
बर चला
झोपत होती, झोपत होती खाली.
अरे काय घ्यायचं पोराला? काय अरे खायला रस्त्याने ये पुढं.
खायला घेऊ की. यांना काय चालू?
यांना काय नाही यांना काय
चला.
पुढे कशी पडले?
गुडीने घेतं घेतं लोटांगण.
होय,
बाप्पा म्हणले असं पडले.
अवघडच खेळ आहे. बघितलं का मित्रांनो, आता सध्या तुम्हाला सांगतो इथं सिटोम मध्ये आलतो, मेजरने पैसे दिलं. मेजर म्हणला खायला गेली लेकरांना. नुसतं तुम्हाला सांगतो ठोस आणि खारीज अं, हेच घेतलं या ब्रेड ब्रेड घेतलं. बाकीचं जर काय तिथं दिसाना व्यवस्थित. म्हणलं लेकरं पण लय येते, सगळ्या गोष्टी भरपूर आहेत. आता लेकरं झाले तिथं अकरा बारा. होय बाप्पा, अकरा लेकरं झाले. म्हणलं हे सगळं ठोसच घ्यावं सकाळचं नियोजन ह्यांचं होय. एक टाइमचा नाश्ता लेकरांचा ओके मध्ये.
पोस्ट पोस्ट का पोस्ट
ठो- ठोसच की.
होच म्हणतात.
हा, ठोस जाऊन ते तिकडे आपलं काय बी असतंय रायवाळ.
कटाळा आलाय बाबा केस. सकाळी दहाला बसलो अजून तर अजून पोचलो नाही.
आता पोचन आपण. हा, ए, ए, काय करताय तुम्ही वर?
नाना इष्टीत ना
तिकडे जायचा त्या इष्टीत जाचा फिचान. हा हा
नाना इष्टीत ना माग बसलो होतो आणि इष्टी चालायची, आम्ही तर वर करून जाम दाबत होता आम्ही जाम.
हा हा <laughs>
हा जाम मी म्हणते जाम लावत होता आम्ही.
हा तर चला बघूया काय झालंय. छकूच्या पोटात दुखतंय, ती बाटली घेतली छकूला. बघा हे बघा, बघितलं का मित्रांनो, इथं विषय तुम्हाला सांगतो, स्वीटीची चालली आहे मेहंदी आणि मस्तपैकी मेहंदीचं नियोजन तुम्हाला सांगतो चाललंय. अयो काय केलं का ग, टाकलं खाली?
हातातून निसटला माझ्या.
राख राख करायला लागले का माझा?
ए, इथं, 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 इथं.
हा काकू बरं आहे का? आता करमत असन इथं.
सगळा होऊ दे एकत्र.
हा काल पोपळला इकडे जात्यात एकट्याच बसते, तिकडे जात्यात एकट्याच बसते, त्यांना करमनाच काल.
नाही व, कोण होतं का घरी? आम्ही दोघीच होतो पिल्या.
दोघेच तुम्ही. आणि छकोच्या दुखतोय पोटात, त्याला औषध पाच पहिलं. हा कुचामली या. हा आणि हे बघा इकडं माऊली बसलाय, बघितलं का आत्यापाशी जाऊन कसा. ए कुणापाशी बसलाय माऊली? हर्ष कोणापाशी बसलाय? प्रियंका वहिनी पुढं सारा तुम्ही दिसा नाही हाय का? आता मी पुढलं बोलाय सांगितलंय का? पुढलं बोलाय सांगितलंय का?
अगं सगळं ठीक आहे, पण माऊलीने आलेल्या सुटला का मिठी मारली ह्याला मला कारण पाहिजे.
हा अयो कुणाला आधी कुणाला मिठी मारली?
तिच्या का मांडीवर जाऊन बसला आणि तिला मिठी मारली.
सिटीला होय.
पप्पी पण दिली मला.
पप्पी बी दिली का?
माऊलीला कळालं सिट्या नांदाय जायची वहिनी.
ती माऊली मोठा नाही ग, नाही तर तुला आम्ही नेला.
होय. आणि वहिनी इकडे बसल्यात आणि इकडं सासूबाई आणि इथं मेहंदी. कोण काढतंय बघू तोंड. आता लय बोललो असतो काहीतरी बरं का वेगळं, पण म्हणलं तोंड दाव बघ. हे
आता लगीन घर असलं वाटायला लागलं का नाही?
मग काय
इकडे बघ सगळी इथं तिथं.
इकडे सगळे लेकरच आहे ते, बघितलं का? हा का दाजी आप्पा कुठे गेलं? ताई ताई दाजी
दाजी बा गावात आहे पूर्ण ते.
का ग? आणि ही ही ब्युटी पार्लर पण चालवती ना? हा अजून काय काय करते? तुझी कला तर सांगा आम्हाला नेमकी. लय मोठी कलाकार आहे तू.
आज तिचा पिन पडलाय.
ही ठाकूर आहे ठाकूर. होय
काय काय केले आल्यापासून विसराय.
काय काय केलं सांग, काय काय केलं शिट्या?
फेशियल केलं, वॅक्सिंग केलं आणि मेहंदी काढली.
हा हा
त्यातलं कळत नाही आम्हाला काय फॉक्सर वॉक्सर आबरून काय.
आम्हाला काहीच कळत नाही तू. हा
हा हे पटलं.
तोंडाला क्लीन केलं पूर्ण.
हा तोंड धुतलं, हा केस काढलं, डोळे काळ केलं.
कोणा कोणाचं सगळ्यांचं केलं, सगळ्यांचं.
सगळ्यांचं कोमल राहिली की माझी?
आवा तुम्ही नंतर आलात, नाही तेव्हा चालूच होतं.
हा ए मग काय खरंय?
चालू होत, सिरियल प्रमाण बसली होती सगळे. माझं केलं आधी, मग मम्मीचं, मग राणीचं, मग पूजा मामीचं, मग प्रियंका मामीचं.
अयो सगळ्यांच सगळे
राणीने केलं की.
हाय का जोडलेला असेल तिथे.
जाऊन द्या, बांधणं बांधणं करणार का इशे क्लोज. ए औषध पाच घ्यायला पाच आधी लगेच ती कुचमली कुचमली पाच.
पाच ठीक आहे.
खाल्लंय का काय तिने?
हा
खाल्लंय का? ऐ
काढले.
सासूबाईला काहीतरी बघा तिकडं काढा मेहंदी पिंदी. आऊ काकी बरं आहे का?
बरे बाबा, गोळा मेळा झाली, भारी वाटायला लागला.
बरं आहे. सगळी गोळा झाली नाही इथं, जवळजवळ झाली की आता अकरा लेकरं,
हा, अकरा मोठी माणसं,
मोठी माणसं युगळीच,
मग मोठी माणसं इकडे. जवळजवळ पाच पन्नास माणूस आहे आपलं सगळं.
पाच पन्नास माणूस. पांडू कुठे गेला? काय करतोय?
बसलाय वारुशी जाऊन तिकडं.
होय महाराज, काय नियोजन?
दोघी जोडायला लागलोय आता टेप.
कोणी
हे टेप जोडून समजायला नाचवतो आता.
नाचवतो आणि तू गाडी दमाने चालवतो, सगळ्याची माती करशील येरवळीच. होय बाप्पा, इकडे इकडे बाप्पा करतो, बाप्पाकडे येतो,
गाडी गाडी कस काय सॉफ्ट मध्ये एकदम व्यवस्थित.
इकडे ये की इकडून, इक इकडून ये, इकडून ये की.
आता मला जरा थोडा नटापटा करून द्या, लग्न आहे घरी.
हा.
हा होय बाप्पा, सोमाची गाडी चालवणं कसं आहे सांग.
एक्सपर्ट ड्रायव्हर आहे, पण ते ड्रायव्हर ते आपल्याला बिलकुल शक नाही त्याच्यावर.
शेक नाही अरे माती करीन ही सगळ्याची माती संगच.
हा.
अरे गॅरंटी आपल्याला.
तू
बस अजून काय पाहिजेत मला?
अरे ती राकेट उडवणारा माणूस आहे ती.
तू सगळ्याची माती करते, मला नाही गॅरंटी वा.
कसं आहे, अनुभवानुसार जे ती चलवत असं नाही रे.
मला माहिती ऐसे मौत को छूकर पीछे आ सकता है.
ए भांडणं कर नका. इकडं काय नियोजन आहे कोणा कोणाचं? अयो गुडेन मग पिल्या कोण आहे रे? हा बापा बापा बापा. चला बाहेर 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 बाहेर, उजेडात उजेडात, चल उजेडात. काय लय अवघड आहे येडे.
यालो.
पोम्या काय खातोय चुरून?
ऐ, कुठे मोबाईल काय तुझा? ए राधू, मोबाईल कुठे घेतला?
ऐ तिला काय ही ताई आहे ती कणिक मळलंय, पीठ वाळून चाललं. रिकामे माणसं आहेत त्यांनी तर चपात्या करायची का? दीड वाजता जेवाय घालायचंय
रिकामी नाही ना, आम्ही चपात्याच करत होतो, या आल्यामुळे आम्ही बाहेर आलो या.
असं होय का? म्हणलं ध्यानातच नाही.
जा मग आता जा.
ती जा जावा त्याच्या माश्या गोंगायला लागल्यात. कोमल जा स्वयंपाकाला लागा लागा. तर असून दे मित्रांनो, काय म्हणला घे की मग कर चालू.
मोबाईल घरात आहे, सोमाला सांग.
ए सोमा ताईचा हेडिओ घे.
काय रा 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 रा, काय लावलंय? लका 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 सण.
मस्त पैकी इथं आता कोमलचं नियोजन चाललंय स्वयंपाकाचं. आता स्वयंपाक हा
आम्ही स्वयंपाकच करत होतो, पण भाऊजी आले त्यामुळे सगळीच बाहेर गेली पटापटा, गाड्याचा आवाज ऐकला की.
होय, मी गेलो गावात दूध आणायला. दूध होतं का इथं?
नाही तुझी
काय
काय अं, नाही, ती कसंच आहे, आताच पडल्या त्या.
माऊली ही कोण आहे तुझा? इकडे ये, इथे ये, इथे ये, इथे ये, इथे ये पिले, इकडे ये. पिले इकडे ये. इथे ये, इथे ये, इथे ये. असं उभं राहा. ही ही आहे तर चुलत भाऊ भाऊ आहे का नाही? चुलत भाऊ भाऊ आहे का नाही? इकडे इथे ये, उजेडात ये रे, उजेडात ये रे बाबू. पिले इकडे रे, इकडे ये रे. हा इथं उभा राहा दोघं, दोघं जण उभा राहा इथं. हा शेजण उभा राहा. हात खांद्या खांद्यावर हात टाका, खांद्यावर हात टाका, खांद्यावर हात टाक पिल्या. त्याच्या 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 त्याच्या. हा हा ह्या का भाऊ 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 भाऊ. पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घ्या, पप्पी घे माऊली, माऊली घे, घे, असू दे घे. एकच एकच घे, एकच. नानासाठी, नानासाठी का रे? घे की, घे की. लाजतोय, लाजतोय माऊली, लाजतोय. आणि इथं आहे राधा आमची.
पाहिजे.
पैंजण केलंय राधाच्या पप्पानी राधाला, दुर्गाला पण केलंय.
दुर्गाला पण केले.
अजून अजून कोणाला केलंय?
पाणी का? दुर्गाला मला.
होय. तर असू दे मित्रांनो, चला व्हिडिओला एंड करतो इथंच. काय कोण आहे?
इकडे काय चाललंय?
अयो चोरून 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 बघितलं का इथं आपाचं नियोजन पिऊला घेऊन
अय्यो, कसला पाय मला.
चोरून चोरून खात्या ती, चोरून चोरून खात्या ती पिऊला घेऊन. आणि इकडं पूजा झोपली का ग? पूजा, पूजा काय होतंय? त्या छकुला औषध आणलंय, पिती का? फोन तर करून सांगायचं की औषध. होय. तर आपा बघितलं का हळूहळू चोरून चोरून पिऊ संग खात.
ए पाणी आणा हिला.
पिशव्या कुठे आहेत?
मग एक बटाटा चिरून तिथं बंद करून टाकून दे त्याला.
हे
आहे का? उभं राहणे माझं.
इकडे राणी
हा? काय आणलं?
अजून एक पिशवी कुठे आहे प्रियांका?
पोरांना खायला आणलं या. काय आणलं? ब्रेड बिस्किट. हा, बापाने आणले पोरांना खायला.
त्याच्यावर त्याच्यावर पिला बा ते ओम्या बसला होता त्या ह्याच्यावर ठोसवर. वहिनी ओम्या उभा राहिला होता त्या ठोसवर, त्या त्या डब्यावर. तर असं ना मित्रांनो, चला
हम्म.
पुढं काय झालं? काचा कसा झालं सांगितलं
काय हे?
वांग आहे.
हा,
वांग. मग कोणाचं ते नाही मग.
प्रियंकाकडे थोडं लक्ष द्या वहिनी.
आता कसं जर भरल्यावर वाटायला लागलं होय बाप्पा?
सुधरा नाही, सुधरा नाही.
आता
होय केशव?
हा
बावड्या, आता कसं जर भरल्यावर वाटायला लागलं?
हा हा, तेच म्हणतोय.
काय कराय काकी?
ऐकी
मूळ वरड आले आता. मूळ वरड.
होय मामा
काय असं कॅमेरा धरल्यावर काय बोलावं म्हणेन ती. तुम्ही चेष्टाच ऐकायला.
काऊनच द्यायला.
तर असं ना मित्रांनो, चला मस्त पैकी घर ताईचं भरून दिसतंय, गज दिसतंय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.